मनुस्मृतीच्या श्लोकांचा शालेय शिक्षणात समावेश करण्याबाबत शिक्षण विभागाने आराखडा तयार केला आहे. याला विरोध करण्यासाठी आज अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने तीव्र निषेध नोंदवत नाशिक शहरातील शालिमार चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर प्रतिकात्मक मनुस्मृतीचे दहन केले. यावेळी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने घोषणाबाजी करत शिक्षण विभागाच्या या निर्णयाचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला. यावेळी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी महापुरुषांचे फलक झळकवत महापुरुषांचे विचार शिक्षणाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शिकवण्यात यावे, मनुस्मृतीचे नवे असे आवाहन करण्यात आले.
मागच्या दराने मनुस्मृतीचा संचू प्रवेश होत आहे. इयत्ता तिसरी ते दहावीच्या अभ्यासक्रमामध्ये, पाठ्यक्रमामध्ये मनुस्मृतीचे श्लोक महाराष्ट्र सरकार घुसवण्याचा प्रयत्न करत आहे आणि ही मनुस्मृती तिने येथील शूद्राला भूतकाळामध्ये अतिशय क्षीण दर्जाची वागणूक दिली, इथल्या महिलांना शिक्षण नाकारलं, इथल्या शूद्रांना हातामध्ये हत्यार घेण्याचं नाकारलं, इथल्या शूद्रांना शिक्षणापासून वंचित केलं. अशा मनुस्मृतीचे श्लोक हे जर अभ्यासक्रमामध्ये येत असतील तर येणाऱ्या पिढीमध्ये तिसरी जातीवाद पेरण्याचं काम हे त्याचा निषेध.
यावेळी शहराध्यक्ष कविता कर्डक, महिला जिल्हाध्यक्ष पूजा आहेर, महिला शहराध्यक्ष आशाताई बंधुरे, जिल्हाध्यक्ष डॉक्टर योगेश गोसावी, प्रदेश उपाध्यक्ष बाळासाहेब कर्डक, नाना पवार, अमोल नाईक, श्रीराम मंडळ, संतोष भुजबळ, किशोर गरड, जयेश सैंदाने, हरीश महाजन, रामा गायकवाड, अजय बागुल, सुरेश शिंदे, सचिन जगताप, धनंजय थोरात, नाना साबळे, सागर मरवट, विलास वाघ, किरण भावसर, गोरख चहाळ, जीभाऊ आयरे, मोहन तांबे, भारत जाधव, विशाल तांबे, मच्छिंद्र माळी, शरद मंडलिक, समाधान तिवडे, बबन जगताप, पोपटराव जेजूरकर, नाना शिंदे, विकी शिंदे, नितीन चंद्र मोरे, प्रकाश महाजन, मुकेश झनके, अमित भोसले, जुनेद शेख, संगीता हांडगे, वैशाली बांगरे, गीता पवार, मंगला मोकळ, सुनीता जाधव, रंजना कुंदे, संगीता जाधव, अनिता पवार, निर्मला सावंत, माधुरी एखंडे, रंजना गांगुर्डे, रुपाली पठारे, सुजाता खैरनार, निशा झनके, संगीता विचारे, वंदना आयरे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।